nagpur जिल्ह्यातील रामटेक विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आशिष जयस्वाल यांनी पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करताना भगवा फडकवला आहे. अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक यांनी 26,555 इतक्या मतांनी पराभव केला आणि विशेष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विशाल बरबटे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. 1999 सालापासून आशिष जयस्वाल यांनी रामटेक विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवलेला आहे. 1999, 2004 आणि 2009 अशा सलग 3 विधानसभा निवडणुकीमध्ये आशिष जयस्वाल शिवसेनेच्या झेंड्यावर या मतदारसंघातून विजयी झाले. 2014 साली युती तुटली आणि रामटेक विधानसभा मतदारसंघातून शिवसेना आणि भाजप अशी लढत झाली. त्यात भाजप उमेदवार विजयी झाला. 2019 साली रामटेक विधानसभा मतदारसंघातून आशिष जयस्वाल हे अपक्ष म्हणून निवडून आले होते. nagpur जिल्ह्यामध्ये भाजपचा दबदबा असताना आणि देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, काँग्रेसचे नाना पटोले, नितीन राऊत, विजय वडेट्टीवार अशी एकाहून एक तगडी नावं समोर असतानाही रामटेकवर आशिष जयस्वाल यांचा प्रभाव कायम राहिला. 2022 साली एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये बंड केलं. शिवसेनेच्या बहुसंख्य आमदारांनी आणि मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. महाविकास आघाडीत मंत्रिपदावर असलेले बच्चू कडू हे देखील एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभे राहिले आणि नंतर आशिष जयस्वाल यांनीही एकनाथ शिंदे यांनाच पाठबळ दिलं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत रामटेक विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा आशिष जयस्वाल यांच्याच नावाला पसंती दिली आणि जयस्वाल यांनी शिंदे यांचा विश्वास सार्थ ठरवला.